सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
समता सैनिक दलाच्या माध्यमातून चाळीसगावमध्ये भव्य बाईक रॅली काढण्यात आली. येवला समता सैनिक दलाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं शहरातून भव्य अशी बाईक रॅली काढून जनजागृती यावेळी करण्यात आली आहे. या रॅलीत शेकडो बांधवांनी आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले आहे.
समता सैनिक दल ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 97 वर्षापूर्वी स्थापन केलेली एक सामाजिक संघटना आहे. त्यावेळेस अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये लढणे आणि अन्याय अत्याचाराच्या विरोधात लोकजागृती करणे हे समता सैनिक दलाचं ध्येय होतं. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या राजकीय पक्षाची आघाडीची फौज म्हणून समता सैनिक दलाची बांधणी केली होती आणि या समता सैनिक दलाच्या संदर्भात आम्हाला असं सांगता येईल की कोणत्याही विषयावरून म्हणजे धर्म, जात, लिंग, वंश यावरून कोणत्याही प्रकारचा भेदभाव असू नये. देशात जात आणि धर्माच्या आधारावर कोणती विषमता असू नये आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता ह्या तत्वावर आधारित भारतीय व्यवस्था निर्माण व्हावी यासाठी समता सैनिक दल हे झटत आहे. हेच आमचं ध्येय आहे.
समता सैनिक दलाच्या वर्धापनाच्या दिनाच्या निमित्तानं आज चाळीसगाव शहरातून भव्य अशी बाईक रॅली काढत जनजागृती करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. Bureau report, Chalisgaon.